1. प्रश्न. सावलीचं खरं गाण्याचं रहस्य उघड होण्याची वेळ आता खरोखर आली आहे का? उत्तर. सध्या कथानक ज्या टप्प्यावर येऊन ठेपलं आहे, तिथे सावलीचं जगापासून लपवलेलं गाण्याचं सत्य दाबून ठेवणं शक्यच राहिलेलं नाही. चंद्रकांतजींना कार्यक्रमाच्या वेळी तिचा आवाज ऐकून मोठा धक्का बसणार हे स्पष्ट होतंय. यानंतर मालिकेतला मोठा विस्फोट म्हणजे महेंद्रे कुटुंबाला सावलीचा गोड आवाज प्रत्यक्ष ऐकायला मिळणं. पुढच्या भागात चंद्रकांतजी शांत बसतील की थेट सर्वांसमोर सावलीचा आवाज उघड करतील, हा खरा स्पर्धेचा क्षण असेल. आणि इथूनच मालिकेचा नवा वादळ सुरू होणार, कारण भैरवी आणि तारा दोघेही घाबरून जातील. 2. प्रश्न. ऐश्वर्याने पाठवलेल्या गुंडांमुळे कथेचं पुढचं पान कसं बदलणार आहे? उत्तर. ऐश्वर्याचं मन सतत संशयाने व्यापलेलं आहे. तिला खात्री आहे की सावली, तारा, भैरवी या तिघींच्या त्रिकुटात मोठं रहस्य दडलंय. म्हणूनच तिने सावलीला किडनॅप करण्याचा प्लॅन आखला. यामुळे मालिकेचं पुढचं चित्र पूर्ण बदलून जाणार आहे, कारण सावलीला अडवूनही ती कार्यक्रमात पोहोचली. यामुळे ऐश्वर्या आता आणखी उग्र होणार. येणाऱ्या भागात ती भैरवीलाच थेट टार्गेट करेल आणि तिच्या घरातील नातेही उलथवून टाकणारे खुलासे समोर आणेल. प्रेक्षकांसाठी हा टप्पा खूप धडकी भरवणारा असेल. 3. प्रश्न. सारंगवर सतत होत असलेले हल्ले नेमके कोण करवून घेतं? उत्तर. कथेच्या प्रवाहात अशी वेळ आली आहे की सारंग हा सर्वांच्याच मार्गात अडथळा ठरू लागलाय. तारा, जगन्नाथ आणि ऐश्वर्या या तिघांकडे त्याला हटवण्याचं पुरेसं कारण आहे. पण कार्यक्रमाच्या आधी जो हल्ला झाला तो ऐश्वर्यानेच करवून घेतल्याचं संकेत मिळत आहेत, कारण तिला सावली मागे राहावी हे जास्त महत्वाचं वाटत होतं. आता पुढे मालिकेत सारंगला आपल्या आसपासचा विश्वासघात कळू लागेल आणि तोही सावलीचं सत्य उलगडण्यासाठी काही निर्णय घेईल. ही वळणं मालिकेला अजून तंगड आणि थरारक बनवतील. 4. प्रश्न. जगन्नाथ भैरवीपासून खरं सत्य का लपवतोय? उत्तर. जगन्नाथचं मन अत्यंत गुंतागुंतीचं आहे. तो म्हणतो तसं सगळं चांगलं होईल, पण त्याच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू आहे. तो जाणून आहे की सावलीचं सत्य जर जगासमोर आलं तर भैरवीचा बनवलेला खेळच उद्ध्वस्त होईल. त्यामुळे तो तिला केवळ अर्धवट भविष्य सांगतो. पुढे मात्र जगन्नाथच सावलीच्या बाजूने उभा राहील असा मोठा संकेत दिसायला लागलाय. आणि ते घडलं की भैरवीची पूर्ण दुनिया डळमळेल. 5. प्रश्न. तारा या सगळ्या गोंधळात कोणता मोठा निर्णय घेणार आहे? उत्तर. तारा आतून खूप दमलेली आहे. तिचं करिअर, आईचं दबाव, सावलीचं गाणं हे सगळं तिच्यासाठी डोंगरासारखं उभं आहे. पुढच्या भागात ताराचं मन तुटून ती भैरवीच्या विरोधात उभी राहण्याची खूप शक्यता आहे. आणि हा क्षण मालिकेतील सर्वात मोठा भावनिक स्फोट ठरेल, कारण तारानेच सावलीचा आवाज वापरला होता आणि आता ती त्याच सत्याला उघड करेल का?
हा ट्विस्ट प्रेक्षकांना थक्क करणार आहे. 6. प्रश्न. भैरवीची घालमेल वाढत चालली आहे, तिची पुढची चाल काय असेल? उत्तर. भैरवीला भीती लागली आहे की सावलीवर हल्ला न झाल्याने तिचा प्लॅन फेलच झाला. आता कार्यक्रमही सुरू झालाय आणि सावलीही पोहोचली आहे. पुढे भैरवी सावलीला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल करेल असा मोठा संकेत दिसतोय. पण तिची ही खोटी योजना फार काळ टिकणार नाही, कारण लवकरच चंद्रकांतजींच्या नजरेत भैरवीचा खरा चेहरा पडणार आहे आणि त्यानंतर भैरवीचं आयुष्य उलथून जाणार हे स्पष्ट आहे. 7. प्रश्न. सावली आणि सारंग यांच्यातलं नातं पुढे कसं बदलणार आहे? उत्तर. सारंगने सावलीची गुंडांकडून सुटका केली. हा क्षण सावलीच्या मनात खूप खोलवर बसणार आहे. आता तिचा विश्वास सारंगवर आणखी मजबूत होईल. पुढे तीच त्याच्यासमोर आपलं गाण्याचं रहस्य उघड करेल असा संकेत आहे. सारंगही तिला साथ देईल आणि दोघे मिळून भैरवी ताराच्या खोट्या खेळाला उत्तर देतील. या दोघांचं नातं आता भावनिक उंची गाठणार आहे. 8. प्रश्न. महेंद्रे कुटुंबाची प्रतिक्रिया पुढे कशी असेल? उत्तर. कुटुंबाला सावली गाणं गाते हे कळणं हा मालिकेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. चंद्रकांतजींना हा धक्का बसल्यानंतर ते शांत बसणार नाहीत. ते घरात मोठी बैठकीसारखी परिस्थिती निर्माण करतील आणि भैरवी ताराकडून उत्तर मागतील. महेंद्रे कुटुंबात दोन वेगवेगळे गट निर्माण होतील, एक सावलीच्या बाजूने आणि एक तिच्या विरोधात. या संघर्षामुळे मालिका आणखी तुफान होणार आहे.